श्री सत्यनारायणाच्या चरणी लोटांगण घालून गाव माझं कोकणातलं, गाव माझं कोकणातलं प्रस्तुत श्री जाकादेवी कलामंच रावारी, श्री जाकादेवी कलामंच रावारी व झरीचीवाडी तरुण विकास मंडळ रावारी निर्मित श्री जाकादेवी कलामंच रावारी व झरीचीवाडी तरुण विकास मंडळ रावारी निर्मित सविनय सहर्ष सादर करीत आहोत. सविनय सहर्ष सादर करीत आहोत दोन अंकी विनोदी नाटक, दोन अंकी विनोदी नाटिका गाव माझं कोकणातलं, धमाल मातीची कमाल नात्यांची, धमाल मातीची कमाल नात्यांची. लेखक आणि दिग्दर्शक अक्षय विजय डांबरे, ढोलकी वादक ओमकार आगरे, शुभम डांबरे, किबोर्ड सौरभ आगरे, रंगभूषा महेश कांबळे, नैपथ्य आणि वेशभूषा गाव माझं कोकणातलं चॅनल. त्याचप्रमाणे विशेष सहकार्य विशेष सहकार्य झरीचीवाडी तरुण विकास मंडळ मुंबई, झरीचीवाडी तरुण विकास मंडळ मुंबई सविनय सहर्ष सादर करीत आहोत दोन अंकी विनोदी नाटक गाव माझं कोकणातलं, धमाल मातीची कमाल नात्यांची, धमाल मातींची कमाल नात्यांची. पात्र परिचय अण्णांच्या भूमिकेत अण्णांच्या भूमिकेत सूरज कांबळे, गोट्या गोट्या अक्षय डांबरे, पप्या हर्षद आगरे, विकास प्रथमेश कांबळे, पशा निखिल आगरे, उमेश वैभव आगरे, तात्या अजित कांबळे, मुंबई अध्यक्ष अमित आगरे. त्याचप्रमाणे सहकलाकार अविनाश आगरे, निशांत कांबळे, आशिष आगरे, सोहम आगरे, अंकुश आगरे, प्रफुल कांबळे, वैभवी आगरे, विद्या आगरे, त्याचप्रमाणे दिलीप आगरे. या ठिकाणी सादर करीत आहोत एक दोन अंकी तुफानी विनोदी नाटक गाव माझं कोकणातलं, अर्थात धमाल मातीची कमाल नात्यांची, धमाल मातीची कमाल नात्यांची. गोट्या गोट्या अक्षय डांबरे, पप्या हर्षद आगरे, विकास प्रथमेश कांबळे, पशा निखिल आगरे, उमेश वैभव आगरे, तात्या अजित कांबळे, मुंबई अध्यक्ष अमित आगरे, त्याचप्रमाणे सहकलाकार अविनाश आगरे, निशांत कांबळे, आशिष आगरे, सोहम आगरे, अंकुश आगरे, प्रफुल कांबळे, वैभवी आगरे, विद्या आगरे, त्याचप्रमाणे दिलीप आगरे या ठिकाणी सादर करीत आहोत एक दोन अंकी तुफानी विनोदी नाटक गाव माझं कोकणातलं, अर्थात धमाल मातीची कमाल नात्यांची, धमाल मातीची कमाल नात्यांची. हॅलो रसिक हो, असं म्हटलं जातं की जीवनात काहीतरी पुण्य केलं तर स्वर्गाचे सुख लाभते, परंतु या पृथ्वीवर असेही पुण्यवान माणसं आहेत ज्यांना या पृथ्वीवर राहून स्वर्गाचे सुख लाभले आहे. तो पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, अर्थात कोकण. आणि अशा या कोकणात सगळीकडे हिरवळ आहे, निखळ वाहणारे झरे आहेत, गावचं रक्षण करणारी ग्रामदैवता आहे, गोड प्रेमळ अशी साधी भोळी माणसं आहेत, तसेच सुंदर अशी छोटी छोटी गावं आहेत. आणि आज कोकणातल्या अशाच एका छोट्याशा गावाची गमतीशीर गोष्ट आपण बघणार आहोत. चला तर बघूया कोकणातल्या एका छोट्याशा गावाची ही छोटीशी गोष्ट. हॅलो, रावारी गावच्या या अन्नाची, रावारी गावच्या या अन्नाची, चला करामत पाहू, चला करामत पाहू, सारे आनंदात राहू, नात्यांची गंमत ही पाहू, सारे आनंदात राहू, नात्यांची गंमत ही पाहू, सारे
आनंदात राहू नात्याची गंमतही पाहू, सारे आनंदात राहू नात्यांची गंमतही पाहू.
ये रावारी गावच्या या अन्नाची, रावारी गावच्या या अण्णाची चला करामत पाहू, चला करामत पाहू. सारे आनंदात राहू, नात्यांची गंमत ही पाहू. सारे आनंदात राहू, नात्यांची गंमत ही.
सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू. सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू.
अण्णा आहे हा गावाची शान, सारे देती अण्णाला या मान.
सारे देती अण्णाला या मान, सारे देती अण्णाला या मान.
पप्पा बेट्याच्या या संगतीन चाले गाव हा आनंदान.
सारे गाव आनंदान, सारे गाव आनंदान.
ये सरीच्या वाडीच्या या मुलांची, सरीच्या वाडीच्या या मुलांची चला कलाकारी पाहू. जाका देवीच्या आशीर्वादान सारे मिळून हो राहू.
सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू. सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू.
ए रावारी गावच्या या अण्णाची, रावारी गावच्या या अण्णाची चला करामत पाहू.
सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू. सारे आनंदात राहू, नात्यांची गंमतही पाहू.
हे.
शंभू वाजव. नुसता वाजव सुटलाय, वाजवायचं म्हणून का ढोलका फोडून टाकणार की काय? बरं, गाव कुठला तुझा?
या पालशेत गावचा अण्णा.
तू तरी बरोबर वाजवशील ना, साथ देशील ना बरोबर, काहीतरी वाजवशील. बरं, मी काय म्हणतो, ह्या जर तुझा वाजव आमच्या नमनात आणलंस ना, ओळा काय नाचणी सांगू तुला, एक नंबर.
अण्णा, आज नाटक आहे, नमनाचा विषय आहे.
हा. हा हा बरं, कुठं होतो मी?
इथंच आहे.
हा बरं मंडळी, माझी ओळख करून द्यायची राहून गेली. अं, माझं नाव नारायणराव गणपतराव रावारकर उर्फ अण्णा. र- ह्या काय वाटतात आधी बनकर? हा, तर रावाळीचा एकमेव सेक्रेटरी. इथली एकंदर परिस्थिती बघता मला ही जबाबदारी घ्यावी लागली. तुम्हाला पुढं समजलं काय काय आहे का? अहो, रानचा कोरोना आला, कोरोनापासून तुम्हाला सांगतो लोकांची शेती करायची सवय सोडून गेली. अरे राशन नुसता फुकट वाटा सुरू केला.
आणि आता आपल्या गावचा आई बापू पोरांना I T I five I शिकवता आणि पोरांनी मुंबई धाडतात. मुंबईत जाऊन पोर काय करतो, चांगली एक बारीकशी खोली घेतो आणि आयुष्य बाबा मुंबई. मग इथल्या घरांच्या काय टाली आता झालाय असा. मग ही सगळी एकंदर परिस्थिती बघता मला ह्याचा एकमेव सेक्रेटरी व्हायला लागला. पण आता झालोय खरा, पण तुम्हाला एक सांगतो, अण्णा म्हणजे काय साधा सोपा नाही. अण्णा म्हणजे एक पक्ष तर मला सरपंचाचं तिकीट देत होता माहिती आहे तुम्हाला? पण मेला कोणा फटकी आली ती पोटात दुखला मेलाचा. हा मेला म्हणतो तुला कंडक्टर एसटीचं तिकीट देत नाही तर तुला, अहो मला सांगा ज्येष्ठ नागरिक कोण तिकीट देतो? हा ना. बरं मला कधी भेटला नाही तर नाही हुलपटवून टाकला ना, झाला नाही तर सपाट. ए पशा इकडे ये.
हॅलो, हो अण्णा जरा थांबा, फोन बोलतो जरा थांबा. हॅलो, अरे म्हटलं कुठं आहे?
हा बघ.
अरे काम होतं जरा, लांजात आहेस काय? अरे हा तिथे जरा वरती जा, मदिना लढे जरा चालू आहे का बघ. अरे गणपती चहा पाणी आहे रे बहिणीची. हा ठीक आहे, येतो मी मागून, जरा बघ जरा. ठीक आहे ठीक आहे, आलो. चल.
अरे पशा इकडे ये.
हा बोला अण्णा.
अरे चाय पाणी कोणाची?
बहिणीची चहा पाणी वरती तर करेन, मग आता तुम्ही भेटला तर सांगतोय.
अरे वर्दी करशीलच, पण आता पाहुण्याची गाडी गेली, जाणार कधी तू?
नऊच्या गाडीने जाणार आहे.
अरे एवढा उशीर कसा झाला पण तू?
अहो काय सांगू, अरे आमच्याकडे पाण्याची पाली, पाणी टाकीत बघा तर पाणीच नाही, कोणाची पाणी काय माहिती.
हा बरं मग. अरे बरोबर, आता भातक्याची पाली.
तेव्हाच ना तो एकदा जंगलात गेला रान रान कापाय, तर काही चकाटण्या मला तिथेच राहतो, त्याच्यामुळे दोन पंप असेच चालले.
हा अरे बरं, परिस्थिती सगळ्यांची तशी आहे, कोणा नावा ठेवाय नको आहे. तू बरं मला एक काम कर, एक एक काम करशील?
बोला बोला, सांगा की तुम्ही बोलाल तर.
कुठला तर माहिती आहे वाईट, जरा माझा औषध घेऊन ये.
आता कमी करा, गणपती जवळ आले.
होय मी याला एवढूशा औषध मरताय का?
काय तुम्ही, ठीक आहे आणतो मी,
बरं जा. अरे पण आता नऊची गाडी पकडायची ती तरी पकड.
जातो जातो, ठीक आहे येतो येतो.
या जा जा जा. माझी गुरा कुठे गेली ती नाही समजत आहे. ह्या काय वाटतंय तरी पण कर व्यवस्थित कर सगळा आणि बोलतो मग मी. हा बरं मंडळी, जरा आपली गुरं बिरं बघतो, जरा आराम करतो. गुरं तर आपले हाय चरताय, जरा मला आराम करतो. माणसं पण लेट झाले.
काय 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 बोलतो म्हणजे?
काय तू काय बोलतास मला? मला काय बोललास?
अरे काय बोलला मग? तुझी पाहुणी कशी आली माझ्याकडं? हा, तुझी पाहुणी आली कशी माझ्याकडं?
कुठं?
कोण म्हणजे कोण? धक्का कोण दिला तू? हा? अरे मी बघत नाही, तुझी पाहुणी आली होती. अरे तुझी पाहुणी हलकत बसली.
नाही नाही, तू चल अण्णाकडे चल.
हा चल अण्णाकडे, मी नाही घाबरत तुझ्या अण्णाला.
चल तू दाखवतो तुला अण्णाकडे.
हो हो पुढं मला सांगतो इथं.
चल तू. नाही चल चल तू चल बघतो.
दाखवतो आता.
दाखवते झाला काय?
अरे चल चल, मी नाही घाबरत, चल.
चल तू चल.
अरे हा काय?
अण्णा अण्णा अण्णा
अण्णा अण्णा अण्णा, ए धावा रे धावा. अण्णा अण्णा
काय झालं? अण्णा अण्णा असं काय करताय? ओरडणार बरोबर आता अण्णा.
अण्णा अण्णा मला चाय कोण देणार अण्णा?
आता चायची पडली आहे.
अण्णा अरे गपरे.
अरे इथं काय चाललंय काय? तू पैशाचं काय बोलतोय अण्णा?
अण्णा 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 उठा अण्णा, काय झालं अण्णा?
अरे बघ ना अण्णांना काय झालाय.
अण्णा उठत काय ते?
आणा उठा, आणा.
अण्णा
भूत भूत आहे कुठं? आणि एवढी सगळी वाडी काय जमवलेली?
काय नाही अण्णा.
काय ह्या वेळेला काय मेलच मेल्या पण मेला मानावर टाकलाय का?
हा अण्णा, तुम्ही त्या बेवड्याचं काय ऐकता हो? तो बेवडा
हा
बेवडा असला म्हणून काय? आणि तुमची भानगड काय आहे?
भांडण ना अण्णा, हे झोपतो का तुम्ही?
अरे पण तुम्ही दोघं एकत्र मला जरा आवलून चिवलून भाषण करायला लागतंय आता. घाबरतोय मी, घाबरलोय.
काय म्हणतो काय?
घाबरता कशा?
अरे पण झालं काय? मला काय, तुम्हाला काय वाटलं? मी काय म्हणतो, इकडे झोल बिल समजलाय ना ना शिमग्यातला?
हो अण्णा, काय बोलताय इथं कुणी ऐकलं तर?
अरे ऐकलं मग त्यांच्या चपलाने आपला का घाल घाल घाल.
हो अण्णा,
हा तर मी काय म्हणतो, आता तुम्ही आलात हाव, तुम्हाला सांगा, तुम्हाला एवढं बनवलं, आपापसात भांडताव कशाला? पण
अहो काय सांगू अण्णा, ह्याची पाहुणी आली पाहुणी.
काय बनवलं तर माहितीये?
काय ह्याची अण्णा तीच सांगतो अण्णा, ह्याची पाहुणी आली, जी काय तवशी पडावली लावली सगळी घेऊन टाकला मी.
आधी भांडणं सांग, मग सांगतो. हा बोल. हा
आणि आता नाही बोलतोय.
मग मी काय म्हणतो अण्णा, एवढी मुंबईत ना पाहुणे आली होती, माझीच पाहुणी कशी आहे याला कोणी सांगितलं?
अरे तुझीच पाहुणी होती, तुझीच पाहुणी
अरे थांबा, अरे
मग कुणी सांगितलं तुला?
होती.
थांबा. आपापसात मेला एकंदर परिस्थिती काय आहे इथे?
अहो पण अण्णा हा बघा कसा करतो
तुम्ही बोलताव काय? तुला साधा वर्गातला कोण वर्गमंत्री बनवत होता, तुला वाडीचा मी अध्यक्ष केला.
बघा ह्या असा याचा.
तू तर गप्पच बस. तुला मी खजिनदार केला, तुला पंधराच्या वर एक आकडा मोजता येत नाही.
राहू द्या राहू द्या राहू द्या, असो राहू द्या, पण देतो ना मी.
शिमग्याचा हिशोब देतोस मे महिन्यात, मे महिन्याचा गणपती. हा हा देतो देतोस.
हा
म्हणून काय झाला? पण त्याला सांगा जरा अण्णा समजून.
अरे मला सांग, आपल्या वाडा वाटा सुधरायचे वाडीतल्या, समाज मंदिर सुधरायचं, हे आपली पोरं आपल्या शाळेतली पोरा कमी झाले.
होय होय. हा अण्णा आपली पोरं.
अरे आपली म्हणजे समध्यांची पोरा रे.
हा नाहीतर मी म्हणतो अण्णाने परत पालना हलवला नाही.
अरे आमची ढोपरा दिसते, आता काय पालना हलू?
बरा होता का तुमचा?
याला सांग त्याला, मी याला सांग, सांग याला शिकव.
बघा बघा काय बोलणार अण्णा, ह्याचीच पोरं सात पोरं आहेत.
अरे अरे
ए बाबा तू गप्प राहा, माझी पोरं आहेत ती.
अरे मोठे शाळेत पहिली ते सातवी पर्यंत तुला एक एक पोर आहे.
असू दे असू दे, मी आहे म्हणून शाळा तरी चालू आहे.
अरे शाळेतला अख्खा पोषणात तुझी पोरा खातात.
मग गावात माझा
अहो अण्णा, म्हणून त्याला शाळेचा अध्यक्ष केला.
अरे करतील नाही ते काय, कोणतरी हवा ना भोगी भरती.
हो बरोबर बरोबर.
अण्णा मी आहे म्हणून शाळा चालू आहे, ह्या लक्षात
या एकाच मुलाने ना गावासाठी चांगला केला नाही.
मग
बरोबर बोलताय तुम्ही.
आज तुझ्या मुलं तर मास्तर आठ दुने सोळा, एक लाख साठ हजार रुपये घेऊन जाते.
काय गणित आहे हो तुमचा, एक नंबर.
मग तुझ्यामुळे अक्षरशः निधी येतोय, पण त्या गावात नाही येत आहे तर मास्तर घेऊन जाते.
मग काहीतरी करतात ना.
काहीतरी करतात ना. काय बोलणार आहे सांग जरा, शिकव. अरे मला सांग, तू आता पण पोरा म्हणतोय, पहिली ते सातवी पोरा आहे, तरी पण तू म्हणतो मी मागीन.
मी बघीन म्हणजे बायको कोणाची इकडे? बायको कोणाची आहे?
बायको तुझी.
हा मग मी बघून घेईन.
जाऊ दे अण्णा, बघून घे काय ते.
अरे पण बायकोला आधी विचारलाच आहे काय?
अण्णा बायको माझी, मी बघून घेईन सगळा काय ता.
जाऊ दे, बघून घे म्हणतो ना अण्णा, जाऊ दे.
हा
बघून घे, बघून घे, चल तुझा काय तर बघ आणि काय तर करून दे, बोलचा घालू दे.
होय, नाही तर काय. बरं मी काय बोलतो अण्णा, तो मगाशी झोपला होता हो, काय सहजच ना?
हा अरे वाईट जरा गुरा सोडली आणि बोलो बस जरा आराम कर म्हटलो, तर मेल्या कोणा झाली वाडी जमावलो लगेच.
हा, आम्ही नाही ना, आम्ही जरा घाबरलो तुम्हाला.
मग
काळजी तुमची, बाकी काय नाही हो.
असा सहजासहजी अण्णा जाणार नाही, अजून काही गणपती बघायचंय.
होय होय, बघता बघता.
हा
तोपर्यंत चहा आहे माझी.
हा मी याला आता सगळं काय इथंच बोलत असणार हो. अरे मी काय म्हणतो तो हा मी ना मेंबरी झाला,
बोला.
काय झालं अण्णा, काय झालं बोला.
बेंबरी झाला, होय होय त्याने जाम झाले वाटते.
ह्या जरा वय ढिला करा, ह्या ढिला केला ना का सगळा व्यवस्थित चालू बघा. हा
कुठल्या बायकोन काय तो निदान घातलाय. अरे त्या पशा म्हणत होता चाय पाणीचा काय तर म्हणत होता.
काय
यंदा अरे यंदा गावात लग्न तरी किती आहे?
अहो लग्न माप लग्न अण्णा, पाच पाच सात लग्नच आहेत आपल्याकडे.
अरे म्हणजे अरे म्हणजे चूल पेटवाय नको आठ दिवस.
छे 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 चूल पेटवायचीच नाही, लाकडा लागतील.
या बरं.
मग तू जेव्हा जेवायचंच बघ फक्त.
अरे तेवढा तरी करा हवा रे माणसान.
अरे तो घरव्यातला पम्याचं काय?
तो ना
हा
तो काय परवा आला आजच्या गाडी काच्या बोच्या गुंड्याला परत गेला. काय माणसं बोलणार मी?
आणि तो नाचवलीवरचा पिंट्या रे.
तो पिंट्यात अण्णा, तो आला परवा, आपल्या मामाची पोरगी बोलून आणला आणि मुंबईत घेऊन गेला.
हा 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 अरे मग राहिला कोण वाडीत?
राहिला आता एक तो उमेशच राहिला आपल्या वाडीत.
हा
अरे आणि तुम्ही आपापसात भांडताव.
काय करू भांडू नाही तर काय करू, मी करतो तसा.
अण्णा, तो उमेश बघा कुठे चाललाय.
अरे रम अरे रमेश रमेश
हा अण्णा बोला.
अरे रमेश इकडे इकडे चाललास कुठं?
हा बोला. हो अण्णा, ते काकांनी मुंबईत नोकरी बघितला ना, तो जरा जाऊन बघतो जमते काय.
हा
चला आता एक होता आपण निघाला.
होय काय?
जावा आता तुम्ही.
मग आता काय होणार आता अण्णा?
अरे अरे पण तो जातोय, त्याला विचारा तर काय काय का चाललाय?
हो अण्णा, आता कसं इथं गावी एवढ्या कमी पगारात माझं भागत नाही.
हा
उद्या लग्न झाल्यावरती कसं भागणार बायका पोरांचं?
मग अण्णा, जसं काय आम्ही संसार केलत नाही. हा बघा.
अरे या बघ सात पोरा बालक काय.
अरे ह्या मेला गप्प तोंड चिपकर याचा. याला सात पोरं काय मेला अभिमान ना मेला साला आलाय सात पोरावाला.
काय काय करणार अण्णा,
अरे हा बोल बोल काय म्हणत होता?
काय करणार आता? मुंबईला जातोय म्हटल्यावरती काय भेटत नाही.
हा हा
त्यामुळे आता जे जे आता आपल्या गावात खेळलो बागडलोय,
हा
इथे ये.
हा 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 अरे बघितलं ना त्याच्यात जाताना, आता मुंबईत जात आहे, पण त्याच्या आनंद चेहऱ्यावर काय आनंद झाला का जायला?
हा दिसतोय मला.
अरे समजेल परिस्थिती आहे.
काय करणार आता?
बरं आता जा जातोयस तू आणि काहीतरी सांभाळून नोकरी कर आणि सणासुदीला आवर्जून गावात ये. तर गावात टाली लागले ते आम्ही मोजताव काय. हा
का हो, काम जागायचं बघितलं अण्णा, ते एक पोर आता वाडीत ठेवला आता मुंबईत निघाला.
कोण आहे रे? कोण आहे रे? आता असंच करायला लागलेला आहे.
परिस्थिती लय कठीण आहे अण्णा.
त्यात तर सांगतोय तुम्हाला. ठीक आहे चला मग आता शिवाय काय इथंच बोलत होता आता. आता गुरा पण चरते व्यवस्थित बघून आपण जरा, नाहीतर आपण घरी जाऊ, गुरा घेऊन घरी जाऊ, जरा चाय बी पिऊ.
हो, चालेल अण्णा, चला.
होय, चाय चाय जरा मग जास्त करा, मला जास्त लागते.
या ह्याच्या ह्याच्या नड्यात वाटा काय
हा मेला चायला हपावलेला.
नाही तर काय.
चल तूच पाहतो घोटतो चल.
खरोखर सुंदर सादरीकरण झालेलं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात या कलाकारांचं एक दाद द्यायची आहे. आणि खरोखरच या ठिकाणी या ठिकाणी आमच्या या सुंदर अशा विनोदी नाटकाला आलेलं पारितोषिक असं आहे. आताच नवीनच नवविवाहित लग्न झालेले रुपेश रघुनाथ आगरे खरोखरच या झरीच्या उत्तम कलाकार आहेत. मागच्या नमन असू दे, नाटका असू दे, त्यांनी उत्तम अशा भूमिका पार पाडलेल्या आहेत. ते म्हणजे रुपेश रघुनाथ आगरे यांच्याकडून आमच्या या विनोदी नाटिकेसाठी रोख पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही झरीचीवाडी ग्रामविकास मंडळ रावारी मुंबई त्यांचं आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर यानंतर खरोखरच या नाटिकेमध्ये असं दाखवलं जातंय, छोट्याशा गावातील लाईट चालू कर.
रे गोट्या पप्प्या जरा समोर या, माझ्या समोर या.
या काय का काय
हा, बोला ना
अरे कारखान्यात जाऊन आलात की नाही? काय गणपती तयारी कितपत कुठपत?
अण्णा गणपती तयार नाही, जबरदस्त झाल्या, जबरदस्त.
काय बोलतोय?
होय होय, परवाच गेलो होतो, दोन तीन गणपती राहिले पण ते पण होतील रंगून.
हा होती म्हणजे मी पण परवा रेशनवर गेलो ना. हे ह्या वर्षी कसं आहे, गणपती पण माफ भरपूर जणांनी सांगितलं मी गणपती गणपती म्हणून गणपती जवळजवळ शे पाचशे गणपती आहे.
हा हा हा.
आणि हा नाही नाही एवढा का व्हायचा नाही, एवढा का व्हायचा नाही.
माझा एवढाच म्हणणं आहे, आयत्या वेळेस गोल
काय नाही आणणार, तसं काय होणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
आणि रेकणी बिकणी काय बघशील बघण्यासारी बघण्यासारी
काय म्हणतोय?
होय होय होय, हा बसा ना, बसा ना,
जरा बसू काय, बसू काय?
बसा आता काय
बसा बसा.
तू दम याला म्हातारा ना, सात पोरं झाली तरी ताट आहे हो.
मग अजून आठव्याची तयारी करतो तुम्ही, आठव्याची तयारी होईल.
तू काय सांगतोस? बघ अभिमान सांगतोय, शाल घाल त्याला.
मी काय म्हणतो, मुंबईकर कोणतरी आलेलं दिसत आहे.
तू इकडे आधी. तुला माहित आहे, मी परवाच ऐकलाय, मुंबईचा माणूस असला तर त्याला इथनच परत पाठ ठेवा.
काय म्हणतो
मी ऐकलाय बातम्यांवर बा, कोरोना परत उपाटलाय.
काय म्हणतो काय?
कोरोना झालाय. लास्ट ना आगल्या टायमा बायका पोराशिवाय चौदा दिवस काढले.
हम्म मी पण चालले नाही बाबा, हे असा असा खाना टाकीत घे घे खा.
आता बाय धमासा ना आपल्या. अरे मेला कुत्र्यासारखा तू मेला शालेत तरी होतास, मला एका वाड्यात टाकला नव्हता.
हम्म सगळी सार होती माझ्यासोबत.
बायको पण बघा यायची नाही, ती पण घाबरलेली.
काय म्हणतो आता, काय करायचं काय अण्णा?
अरे एक काम कर, अरे त्या ग्रामपंचायतीने लंगोटे दिले त्या पण नाही बांधलेल्या, तू पण नाही बांधलेल्या ना, तूच त्या बियाणं आणलंयस मग.
मी कसे ठेवले, राखून ठेवले, कशा ठेवले मी.
मला पण चालला
अण्णा या काहीतरी बोलायचं नाही हा.
नाही बरोबर आहे ना, ह्यानेच आणलं असेल.
मग विचार त्याला कोण आहे, का कोण आहे तो विचारा.
जा जा, तूच विचारू दे कोण आहे तो.
अण्णा जाणता माणूस कोण हा तो जा, मी जातो, जा जातो आता काय करणार.
नको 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 नको, जाशील जरा लांबनच विचार हो.
लांबला विचारतो ह्या टॉवेल घेतला ना असा असं
हा
अरे हो हो.
झाला झाला कोरोना झाला.
गेलास का बघितलंस? ह्यानं ह्यानं ह्यानंच मेला काय केला आता.
काय अण्णा आग लागली, शिवून तरी घ्या का
अरे कोरोना इकडं नाही ना, इकडं नाही.
घ्या जाऊ द्या आता, बघतो काय करायचा.
हा मी बघतो,
थांबा थांबा अण्णा, अंगावर जाशील
थांबा अण्णा थांबा, तो जातोय ना.
मी चार फूट लांबच राहणार बा.
हा
माझ्यापासून हे ठेवा तिथे कशाचा
कशाचा मेलेल्या कामाचा तो कुठं आहे?
अरे तुकारी काय मारतोय त्या?
अरे काय मागते आहे तो तुकारी मारायचं.
जास्तच आवाज त्याला
हा, बोल लांबनच बोल हो.
हाक मार हाक मार.
तू लांब राहा, त्याच्यामुळे आपला काय
पाहुणं ओ ओ काय हो, कुठे आला तुम्ही?
होय बरोबर आहे ना.
आम्ही मुंबईतून आलोय.
गावात मुंबईत आलोय
बघितलं झाला खरा.
मी, जवळ गेलो त्याच्या बरोबर.
इकडे बोलव.
इकडे या, तुम्ही जाणार कुठं? या इकडे या. अण्णा काय तर विचारा, मी काय लांब राहणार.
मुंबईकडा दोन चार पावला लांबाच उभा राहा.
हा
होय होय.
बाकी काय बरा आहेस ना पण तू?
हो हो, बरं आहे ना.
चाललास काय इकडे का चाललेला?
मी इकडे राववाडीकडे चाललोय.
अरे राववाडीकडे चाललाय कुठे?
अरे
मग तिकडे जायचं राववाडीकडे.
अरे मेल्या, तू शिकलेला ना रे,
हा
काय?
व्हायचा बोर्ड बघ.
तरी पण सांगतो, ह्या राववाडीकडे आता पुढे गेलास ना मोठा आंबा लागेल, त्या झडका मी म्हणतात.
हा.
हा
त्याच्या पुढे गेलास काय ओलायला लागेल, त्या कालांबा म्हणतात. त्याच्या पुढे गेलं का आता घसघसा उतारा घसघस.
हा अरे मेल्या पर्याय पडेल तू.
ना
गजगज जाऊन गेला गेला नाही गणपती कुठे?
या एवढा मोठा बोर्ड लावून तिकडे जात होता, मग सगळा व्यवस्थित सांगायला नको काय?
आपण गणपती बघू.
अरे पण त्याला समजायला पण पाहिजे ना.
त्याला बोल सीधा गाव आणि वाकडा फिरो.
भैया आहे
होय, तो गेला नाही सगळा.
मग मी भैयासारखा सांगायचा, सीधा जाऊ आणि वाकडा फिरो.
डाव्या डाव्या हाताकडे फिरो तसं सांग.
तू बाबा हे बघ, इथून खाली उतरलंस ना तर तुला मोठी राववाडी दिसेल सगळी, समजला?
हा,
ओके, बरं झालं बरं झालं सांगितलं ते.
अरे पण तुझी ओळख तरी सांग.
हा
मी विकास रावरकर, गोपीनाथ रावरकरांचा मुलगा.
अरे हा गोप्याचा पोर.
हा
अरे गोप्या माझा लंगोटी यार. अरे एवढाचा होता तर तुझी आई माझ्या तुला खेळवा ठेवून जायची, तेव्हा तो खुलकुला हलवीत मी खेळवीत राहायचा.
काय आला तुम्ही हे ओळखतो त्या
मग अरे
अण्णा हो, ते गोपीनाथ राव म्हणजे ते गरब्यातलं घर ना हो त्यांचं?
होय तात्ता गरव्यातलाच घर. अरे तुला, अरे तुम्हाला सांगतो, बरीच वर्षा गोप्या इथे होता, नंतर बायका पोराला घेऊन मुंबईला गेला आणि हा काय थोड्या दिवसांनी गोप्या पण गेला.
हा होय.
फटकी आली.
अरे मेल्या वारला.
असा
वाईट झाला, वाईट झाला.
वाईट झालं, वाईट झालं.
फटकी आली म्हणजे
मला वाटलं मुंबई गेला, आता सगळी माणसं मुंबई निघाली ना,
मुंबई गेला म्हणजे तिकडे जाऊन ऑफ झाला. काय म्हणता होता, बरोबर बोललो काय?
बरोबर. आता काय करणार
हा आता तर नंतर त्यानं आपल्या गावाकडे पाठ फिरवला आणि ह्याच पण काही दाखवला नाही.
अशी
बरं, मग इतकं वर्षाने आला हो, नक्की काम तरी काय आहे?
मी आजच म्हणजे लहानपणापासून आजच मुंबईतून आलोय.
होय काय?
होय होय.
हा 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 आणि मग
आणि मग आहे माझं एक महत्वाचं काम, त्याच्यासाठी मला तातडीने यावं लागलं.
एक काम कर, सगळं काय घेऊ नको, मला माहितीये त्याला तुम्ही लय घेता होता धारेवर आणि तुम्ही काहीतरी कशाला करशाला काहीतरी. चला घरी चला तुम्ही, मला आधी चाय कापरा भरलाय, चाय पिऊन दे, चाय पी.
आणि काय मला पण पाहिजे.
हा बघितलंस
याला कधी चाय नको असते सांगा अण्णा.
काय जरा दिवस सारा आराम मिळतो चाय
बायकोला?
जाऊ दे अण्णा, पाहुणे आले, त्यांना आपण घरी घेऊन जाऊ, दमले असतील
पिल्यावर,
चल चल विकास, आता बरेच दिवसांनी तुझं घर बंद असेल ना, माझेच घरी चल.
मुंबईला आले. होय होय, यांच्या घरी जा.
भाई चाय पिल ना रे.
जा चांगला खाया पिया मिळेल.
होय होय.
हम्म, राशन कार्ड मोकला ना
अरे थोडा लांब राहा, आंघोळ नाही केलंस ना अजून?
मला जवळ पाठवा.
गेलं तरी चालेल.
हॅलो, धन्यवाद रसिक जन हो, धन्यवाद.